नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, करिअर म्हणजेच काय, आपलं भविष्य किंवा आपल्या भविष्याच्या ज्या काय आपल्याला गरजा आहेत आपण म्हणू शकतो, किंवा भविष्याचा भविष्याचा एक काळजी आहे, त्यासाठी सगळ्यात मोठं म्हणजे इम्पॉर्टंट म्हटलं तर एक करिअर ही जी गोष्ट आहे, आपण कुठेतरी एक त्याला एक वेगळंच इम्पॉर्टन्स आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मराठी माणसामध्ये. कारण की जर तुम्ही चांगलं करिअर केलं तुमचं, तर नक्कीच तुम्हाला पुढचं जे भविष्य आहे, तुमचं जे आयुष्य आहे ते खूप चांगलं जगायला मिळणार आहे. त्यासाठी आपण लहानपणापासूनच चांगलं शिक्षण घ्या, चांगली संगत धरा, ह्या भरपूर गोष्टी आपल्यावर लादल्या जातात. साहजिक आहे, लादणंही खूप गरजेचं आहे आणि त्या करणंही खूप गरजेचं आहे. चांगलं शिक्षण असेल तरच कुठेतरी आपण चांगला व्यक्ती म्हणून समाजात घडू शकतो आणि चांगलं व्यक्ती जर घडलो तरच कुठेतरी आपलं भविष्य चांगलं होऊ शकतं. परंतु या सर्वामध्ये मित्रांनो, आपल्याला एक चांगली नोकरी किंवा एक चांगलं करिअर निवडण्याचं किंवा मिळ मिळवण्याचं संध्या ज्या असतात मित्रांनो, त्या खूप कमी येतात. कारण की मित्रांनो काय होतं, कधी कधी आपल्याला कमी नॉलेज असतं किंवा आपल्याला जे गाईड करतात त्यांना कमी नॉलेज असतं. तर ह्या दोन प्रॉब्लेममुळे मित्रांनो काय होतं, आपलं करिअर आपल्याला करायचं असतं एका वेळेला, परंतु आपण जातो दुसऱ्या वेळेला आणि कुठेतरी पुढे गेल्यानंतर असं वाटतं यार आपण तिकडे गेलो असतो बरं झालं असतं, इकडे गेलो असतो बरं झालं असतं. थोडक्यात हे ह्या गोष्टी थोडं सांगणं मला गरजेचं वाटलं, मी सांगितलं. आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो आहे की करिअरबद्दलच आहे. म्हणजे काय, नॅशनल डिफेन्स अकॅडमी ही, ह्याच्याबद्दल तुम्हाला बऱ्यापैकी नॉलेज असेल ही नसेल ही नसेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे पाहू शकता आणि असेल तर नक्कीच तुम्हाला मोठी संधी आहे मित्रांनो. जे बारावी पास विद्यार्थी आहेत, आज जे S S C G D करतायत, त्याच्यानंतर जे महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी ट्राय करतात, या विद्यार्थ्यांना मित्रांनो आज एक एन डी ए म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये एक भरती होण्याची म्हणू शकतो आपण एक संधी, इथे खूप मोठी संधी आलेली आहे. म्हणजेच काय, Army, Navy, Airforce या तिन्हीही ज्या डिफेन्सच्या फोर्सेस आहेत, या फोर्सेसमध्ये ऑफिसर होण्याची एक संधी, खूप मोठी संधी आहे मित्रांनो. अशा संध्या खूप कमी मिळतात आयुष्यात. कारण होतं कसं मित्रांनो, एन डी एबद्दल बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना खूप कमी नॉलेज आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी ही जी फील्ड आहे आपण म्हणू शकतो डिफेन्सची, ह्या फील्डमध्ये आपल्याला खूप कमी प्रमाणात नॉलेज असल्यामुळे आपण तिकडे जात नाही. आपल्याला फक्त माहीत काय असतं, पोलीस भरती, त्याच्यानंतर G S S C G D भरती आणि Army भरती, त्यातसुद्धा फक्त कॉन्स्टेबल कसं व्हायचं एवढंच आपल्याला माहीत असतं. ज्या मॅक्झिमम आपल्याला पी एस आयपर्यंत माहीत असतं. त्याच्यानंतर आपल्याला डी वाय एस पी सी कसं व्हायचं आहे, डी सी पी कसं व्हायचं आहे, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कसं बनायचं आहे, त्याच्यानंतर आपण हे झालं स्टेट लेवलचं, त्याच्यानंतर आपण जर असिस्टंट कमांडंट कसं व्हायचं आहे, डी आय जी कसं व्हायचं आहे, I P S कसं व्हायचं आहे, त्याच्यानंतर जर आपण Army Navy Airforceमध्ये लेफ्टनंट झालं, त्याच्यानंतर सेकंड लेफ्टनंट झालं, ह्या गोष्टी कशा बनायच्यात हे आपल्याला काहीच माहीत नसतं. त्याच्यामुळे आपण त्या करिअर वेकडे आपण जात नाही आणि कुठेतरी आपण एक अशी नोकरी मिळवतो की जे जी आपण डिझर्व करतो पण त्याच्यापेक्षाही जास्त डिझर्व करतो, अशी नोकरी आपण हातातून गमवतो. मग तीच त्याचबद्दल ही थोडक्यात छोटासा व्हिडिओ आहे मित्रांनो, जास्त तुम्ही व्हिडिओ वाढवणार नाही आहे. जर नॅशनल डि डिफेन्स अकॅडमीबद्दल सांगायचं झालं तर याच्यातून तुम्ही डायरेक्ट ऑफिसर लेवलला जाऊ शकता. आत्ताची जी आत्ताची भरती निघाली मित्रांनो, यासाठी सिंपल फक्त बारावी पास असणं इथं गरजेचं आहे. बाकी कोणतीही इथे वयाची अट नाही आहे, म्हणजे सॉरी कोणतीही इथे टक्केवारीची अट नाही आहे, म्हणजे तुम्हाला बारावीला जरी वीस नुसतं पास जरी असाल तुम्ही तरी तुम्ही यामध्ये भरती करू शकता. चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के असेल तरी तुम्ही यामध्ये भरती करू शकता आणि जास्त टक्के असेल तर वेल अँड गुडच आहे मित्रांनो. एकच अट आहे, जर तुम्हाला आर्मीमध्ये जायचं आहे मित्रांनो तर फक्त बारावी पास असणं इथं गरजेचं आहे. आणि तुम्हाला एअरफोर्स आणि त्याच्यानंतर नेव्हीमध्ये जायचं असेल तुम्हाला बारावी पास, त्यासोबत तुमचा पी सी एम ग्रुप म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स हे तीन विषय असणे तुमचं इथं गरजेचं आहे. बस एवढ्याच कंडिशन आहेत. बाकीच्या काय कंडिशन आहेत, बाकीच्या काय अटी आहेत त्या आपण या नोटिफिकेशन बघ मधून बघणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर Army, Navy, Airforce तसंच S S C G D, police भरती याच्याबद्दल जास्त नॉलेज घ्यायला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अजून एक मी गोष्ट सांगेन. बारावी पास जर तुम्ही असाल तर नक्कीच ही भरती देऊ शकता, परंतु जर तुमच्या घरामधले किंवा तुमच्या आसपास कोणी दहावीला जरी असेल तरी ह्याच करिअरची एक बेसिक जे आपण म्हणू शकतो, बेसिक बेसिक कुठून सुरू होतं तर आपलं सैनिक स्कूल इथूनच ह्या करिअरचं बेसिक होतं. परंतु सैनिक स्कूलसाठी सहावी सहावी सातवी आहे, त्याच्यानंतर आठवीतून नववी जाताना यासाठी सुद्धा वॅकन्सी आलेल्या आहेत, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्याचसोबत एक एस आय पी म्हणून एक आपण म्हणू शकतो, ज्याची जी अकॅडमी आहे S I P government academy आहे, ही आपल्या संभाजीनगर औरंगाबाद येथे आहे मित्रांनो. तर इथे सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. त्या ह्याच्याही रिलेटेड व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, आपल्या चॅनलवरती आहे. चला तर बघूया मित्रांनो आता की एन डी एमध्ये जाण्यासाठी बारावी पास जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कशा प्रकारे संधी आहे आणि काय अटी आणि काय पात्रता आहेत.
तर मित्रांनो, ही एन डी एबद्दल माहिती आहे, तुम्ही थोडक्यात जर पाहिली तर तुम्हाला समजेल. आणि जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगेन पी डी एफ कुठे मिळेल. एकशे सतरा पानांची पी डी एफ आहे पी डी एफ आहे. आपण या व्हिडिओमध्ये जर पी डी एफ घेतली तर आपल्याला त्या पी डी एफ वाचण्यासाठी खूप वेळ लागणार आहे, त्यामुळे थोडक्यात माहिती मी इथे सांगणार आहे. तर एकूण चारशे जागा आहेत मित्रांनो. यासाठी आर्मीसाठी दोनशे आठ जागा आहेत, नेव्हीसाठी फोर्टी टू आहेत, हवाई दल म्हणजे एअरफोर्ससाठी एकशे वीस जागा आहेत आणि जे नौदल अकॅडमिक आहे यासाठी तीस जागा आहेत. असे टोटल चारशे इन्क्लुडिंग मुलींसाठी सुद्धा इथे जागा आहेत मित्रांनो, त्या तुम्हाला पी डी एफमध्ये समजतील. त्याच्यानंतर पुढे जर पाहिलं तर आपण शैक्षणिक पात्रतेचा विचार केला तर जे आर्मी आहे यासाठी सिम्पल तुमचं बारावी पास असणं इथं गरजेचं आहे आणि नेव्ही आणि एअरफोर्ससाठी बारावी plus plus P C M म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स हे तीन विषय तुमचे कंपल्सरी असणे इथं गरजेचं आहे. एज लिमिट जर मित्रांनो पाहिलं तर तुमचा जन्म हा दोन जुलै दोन हजार पाच ते एक जुलै दोन हजार आठ या दरम्यानचा असावा तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. नोकरीचं ठिकाण पूर्णपणे भारतात तुमची कुठेही पोस्टिंग होऊ शकते. त्याच्यानंतर अर्जाची जी आपण फी बघितली, ॲप्लिकेशन फी, तर जनरल आणि ओ बी सीसाठी शंभर रुपये फी आहे आणि जे एस सी एस टी आहेत आणि त्यासोबत ज्या मुली आहेत त्यांना इथं कोणत्याही प्रकारची फी नाही, हे एक आपण बेस्ट म्हणू शकतो. अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती नऊ जानेवारी आहे मित्रांनो आणि परीक्षा जी आहे ती आपली एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी इथे असणार आहे. तर हे झालं मित्रांनो थोडक्यात माहिती. त्याचसोबत तुम्हाला जर परीक्षेचं एक्झामिनेशन सेंटर जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल, पी डी एफमध्ये सुद्धा आहे, तरीही मी तुम्हाला सांगतो. जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण विचार केला तर जे छत्रपती संभाजीनगर जे आहे महाराष्ट्रामध्ये तिथे एक एक्झाम सेंटर आहे.
त्याच्यानंतर नवी मुंबई, मुंबई, त्याच्यानंतर ठाणे, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर अशा प्रकारचे ज्या मोठमोठ्या सिटीज आहेत, नागपूर, यामध्ये आपली ही एक्झाम कंडक्ट होणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या जवळपास जे काही सेंटर असेल ते तुम्ही डायरेक्टली जाऊन एक्झाम देऊ शकता. आता तुम्ही आपल्या M H Fauji dot com याच्यावरती तुम्ही डायरेक्टली आलात तर तुम्हाला इथे तुम्हाला नोटिफिकेशनसुद्धा मिळणार आहे, अप्लाय करण्याची लिंकसुद्धा मिळणार आहे आणि त्यांची वेबसाईटसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या रोज अशाच प्रकारच्या ग्रुप जर नवीन नोकऱ्या तुम्हाला मिळवायच्या असतील तर आपलं तुम्ही त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर अशा प्रकारे व्हॉट्सअपचं तुम्हाला जे ग्रुप आहे त्याची लिंक मिळेल, तिथून तुम्ही डायरेक्टली आपल्या व्हॉट्सअपलासुद्धा जॉईन होऊ शकता.
अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात होती, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. सिम्पल तुम्हाला जर यामध्ये अप्लाय करायचं असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली वेबसाईट आहे एम एच फौजी डॉट कॉम, याच्यावरती पूर्णपणे मराठीमध्ये डिटेल आहे, त्याचसोबत अप्लाय करायची लिंकसुद्धा आहे. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशी एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.